हाय सगळ्यांना भावना बहिण, गुड मॉर्निंग. काय चाललंय? झाला करायच्या आपण हा चला तसं तुमची संगीताचा पण इकडे चाललंय मस्तच पैकी बेत करणं. लय दिवस झालं बघा काहीतरी एक खाल्लं नाही जे माझ्या आवडीचं आहे. आणि ना लय दिवस झालं केलंच नाही. मग आज चक्राला येऊ लागल्या होत्या अशा गर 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 चक्रा येऊ लागल्या होत्या. त्याच्यामुळे म्हणलं का नाही आज जरा बनवा जरा चांगलं आहे की नाही बरं जीवाला खायला. ते म्हणा संगीत आज भोगी म्हणजे आता आमच्या इकडं आहे ना चौदा तारखेची भावना बहीण संक्रांत असते, चौदा तारखेची संक्रांत. तर काल उद्या चौदा तारीख आहे आणि आज भोगी. तर भोगीच्या दिवशी काय काय करते तुम्हाला तर माहिती आहे, ते सगळ्या मिक्स भाज्या आहे सगळं करतात ना, पण ना कोणी खातच नाही बघ घरचं, मग त्याच्यामुळे मी करीतच नाही कधी. आणि मी कधी केली पण नाही आहे. आणि एक दोन वेळेस दिली ती मला शेजारच्या बाईनं, पण मी काय खाली नाही, मला पटलीच नाही ती. त्याच्यामुळं बाजरीच्या भाकरी आणि क मी मी काय करत असे तुम्हाला सांगते, बाजरीच्या भाकरी, वांग्याचं भरीत, नाही तर मग झनझन काळ्या मसाल्यातलं वांग मी हे करत असे तुम्हाला माहिती आहे बरं का भोगीच्या रोजी. तर चला दाखवते मी आज सकाळी सकाळी काय बनवलंय तुम्हाला जेवणाला. आणि हो खूप मोठं सरप्राईज म्हणजे सरप्राईज म्हणजे तुम्हाला दाखवणार आहे मी आज काय घेतलंय. तर दाजीनं दिलंय मला गिफ्ट, हा तर तुम्हाला दाखवत आहे बरं का मी काय दिलंय आणि काय नाही. तर चला मग आता पूर्ण व्हिडिओ बघायचा, लाईक शेअर कमेंट पण करायची हा. तर बघू शकताय हा कसा मस्तपैकी गावाकडचा झांझान चाम चाम छान छान कसा आहे आपला मस्तपैकी आलू पराठा गावरान तुपात, गावरान तुपात बनलेला आहे मस्तपैकी. याच्यामध्ये कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण, थोडं धन असं ठेचून सईना मस्तपैकी चिरलेला आहे आणि त्याच्यामध्ये टाकलेला आहे मस्तच पैकी झालेला. वा वा काय भारी वास यायला राव, तुम्हाला काय सांगू, असा मस्त मस्त वास यायला खमंग खमंग आहे का नाही मस्त पैकी. आहा छान झालाय ना. हम्म इकडं आहे आपली मुगाची डाळ. ही मुगाची डाळ केलेली आहे म्या, आपलं थोडं भुरकी टाकून सही ना का थोडी कोरडीच केली बरं का, जास्त हे नाही केलं. तर मुगाची डाळ केली म्या मस्तपैकी इकडं. आणि ही इकडं असं कालिलं हे बघा ह्या पद्धतीने बघू शकताय. आता मी खात आहे पराठा, हे बघा इकडे झालेला आहे आपला पराठा. या सगळ्या जणांनी पराठा खायला कसा आहे कसा नाही नक्कीच कमेंटमध्ये लाईक करून नक्कीच सांगा बा, आपलं सॉरी कमेंट करून नक्कीच सांगा बरं का भावांनो बहिणींनो. तर या मस्तपैकी मित्रांनो आज मस्तपैकी पराठा केलेला आहे छानपैकी, सगळ्याजणी या खायला. कसं झालं नक्कीच सांगा. गावाकडचा झनझन चमचम छामछाम.
हम्म वाव, खरंच मस्त झालाय. आणि याला जर तूप असलं ना, गावरान तूप, तर लय भारी होऊन जातो हो. हा, सोबत दही पण आहे, पण मला असं आवडते दही है का. अजून एक भाजी करायची, मेथीची भाजी बघू शकताय का, निसून ठेवली मी. म्हणलं चला मेथीची भाजी करूया, कोरडी मस्त शेंगदाणे टाकून करूया. आणि सकाळी सकाळी काय झालं माहिती आहे का, रात्रीचं काहीच नव्हतं ना, मग सकाळी सकाळी लय थरथर काप सुटला हो. मला लवकर भाकर खायची सवय भावना पण नाही खाल्लं ना थरथर काप होती, मग त्याच्यामुळं लवकरच आवरलं. या सगळ्यांनी मस्त कमेंटमध्ये नक्की सांगा. खाते मी आता, कारण लय भूक लागली यार मला. दोन पराठे खाल्लीत मी, दुसरा पराठा आहे माझ्या. तुम्ही तर काय सांगितलं आहे. चा.